तर मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये प्रहार पक्षाची भूमिका तटस्थ. सांगली जिल्ह्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची मोठी ताकद असून जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीत प्रहार पक्षाने तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे जोपर्यंत आदेश देत नाहीत तोपर्यंत कोणत्याही राजकीय किंवा अपक्ष कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देण्यात आलेला नाही. तरी कोणत्याही उमेदवाराने प्रहार पक्षाचा पाठिंबा आहे असं घोषित करू नये, असे आवाहन प्रहार पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांनी केले. प्रहार जनशक्ती पक्ष जरी महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून असला तरी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही. म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये प्रहारच्या सर्व पदाधिकारी यांच्या विचाराने व बच्चूभाऊ यांच्या आदेशाने जिल्ह्यामध्ये कोणालाही पाठिंबा न देणे असं घोषित केलं आहे. तरी जोपर्यंत बच्चूभाऊ हे आदेश देत नाही तोपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये प्रहार पक्ष तटस्थ राहण्याची भूमिका आहे, असे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नमूद केलं आहे.